नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आज एक खूप महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायची होती. जे आमचं घेतलेली जागा आहे त्याचं भूमिपूजन करायचं आम्ही ठरवलं होतं आणि त्याच्यासाठी मला जायचं होतं. त्यामुळे सकाळी लवकर उठून स्वयंपाक बनवून घेतला आणि स्वयंपाक बनवल्यानंतर सगळी स्वच्छताही करून घेतली, कारण आल्यानंतर मला काय करायचं होतं तर पूजाही मांडायची होती. त्याच्यामुळं सगळं स्वयंपाक करून ठेवला आणि त्याचबरोबर कट्टाही आवरून घेतला. आल्यानंतर कुठलंच काम नको म्हटलं. आणि कसं असतं, आपलं घर स्वच्छ असेल तर आल्यानंतर आपल्यालाही प्रसन्न वाटतं. फरशी झाडून काढून पुसूनही घेतली होती, कारण पूजा करायची होती, त्याच्यामुळं सगळं स्वच्छ केलं होतं. आणि बाहेरून आलं की आपल्याला काय होतं, कंटाळा आल्यासारखं होतं. म्हणजे आपण 5-10 मिनटं जरी कुठे गेलं आणि घरी परत आलं की आपल्याला कुठलंच काम करत नाही. हा प्रसादही बनवून घेतला होता, शिऱ्याचा प्रसाद सांगितला होता गोडाचा त्यांनी. आणि त्यानंतर त्यांनी आळणी भात बनवायला सांगितला होता, जो की जी भूमिपूजन झाल्यानंतर जिथं आपल्याला बांधकाम करायचं त्याच्या सगळ्या बाजूला काय करायचं होतं, आपल्याला हा भात फेकायचा होता. त्याच्यामुळं ते आळणी भात बनवायला सांगितला, तोही बनवून मी घेतला होता. आणि त्याचबरोबर इथं आल्यानंतर जे साहित्य जे आम्ही नेलं होतं ते सगळं साहित्य बाजूला काढलं आणि ब्राह्मणांनी ते मांडायला सुरुवात केली. त्यांनी पूजा मांडायची त्यांची चालू होती तोपर्यंत इकडे ममताने रांगोळी काढून घेतली. कारण काय असतं तर रांगोळी काढल्याशिवाय कुठल्याच पूजेच्या ठिकाणी व्यवस्थित वाटत नाही. इकडं मुलं बसली होती, माझी स्त्री आणि सई, त्याचबरोबर आकाशचा मुलगा वीरू तिथे थांबला होता. म्हणजे त्यांना बसायला मी घरून हे नेलं होतं. ते आमचं जागा जी आहे त्याच्या जिथं बांधकाम करायचं आहे त्या भागामध्येच ती पूजा मांडली होती. त्याचबरोबर जे काही साहित्य नेलं होतं ते सगळं साहित्य व्यवस्थित म्हणजे आणले असं त्यांनी म्हटले आम्हाला. परंतु काय होतं, एखादी तरी वस्तू आपली विसरते, म्हणजे सगळंच आपलं बरोबर होत नाही, काहीतरी विसरतं. परंतु ते काही अडत नाही आपलं. काय होतं तर आपण जे काही नेले त्याच्यामध्ये ते भागवलं जातं. त्याचबरोबर काही विसरलं तर आपण आणूही शकतो. अशा प्रकारे पूजा मांडून झाली आणि पूजेच्या विधी सुरू झाल्या. मला वाटलं ते लगेच संपते पूजा, परंतु त्याच्यामध्ये पण बरेच मंत्र वगैरे असतात, ते त्यांचं चालू होतं आणि त्याप्रमाणे ते पूजा करत होते. खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. आणि माझ्या आयुष्यातला हा पहिला अनुभव होता की भूमिपूजनाची पूजा करणे. कारण आमच्या जेवढ्या काही जागा आत्तापर्यंत घेतल्या त्याचे असं आम्ही पूजा कधी मांडलेली नव्हती. फक्त काय करायचे तर हे त्यांच्या मित्राबरोबर तिथे जाऊन आपली जी पाटी टिकाव खोऱ्या असतात त्याच्यात ते खणणे वगैरे आणि नारळ फोडणे एवढंच करायचे आणि तेवढीच पूजा केली जायची. आम्ही म्हणजे मी स्वतः कधी त्या ठिकाणी कुठल्याही जागेच्या वेळेस भूमिपूजनाच्या वेळेस कधीच गेलेली नाही, परंतु यावेळेस पहिला अनुभव होता आणि या ठिकाणी आम्ही पूजा केली होती. आणि यासाठी इथे काय करायचं तर आमच्या दुकानसाठी आम्हाला रूम बांधायची त्या पुढच्या भागात. मागच्या बाजूला काय आहे तर शेड आहे आणि त्या शेडमध्ये गोडाऊन म्हणून करायचं आहे आणि पुढच्या बाजूला जिथे आता पूजा मांडली आहे तिथे दुकानसाठी गाळा काढायचा आहे. त्याच्यामुळे ही पूजा मांडली होती भूमिपूजनाची.
तर ते चालू होत्या विधी, ते सांगतील तसं त्याप्रमाणे ते दोघंजण करत होते. हे बघा, मागचं पत्र्याचं शेड आहे, इथे गोडाऊनसाठी आम्ही ठेवणार आहे आणि ह्याच्या पुढच्या बाजूलाच दुकानच्या. त्यानंतर ते सगळं झाल्यानंतर त्यांनी काय केलं तर तिथे ज्या ठिकाणी आपल्याला हे करायचं, चारी बाजूला खड्डे बनवायचे होते, त्याच्यासाठी त्यांनी हळदी कुंकू पाणी टाकायला लावलं, त्याचबरोबर उदबत्ती ओवाळायला लावली आणि जे टिकाव असतो त्या टिकावाने पाचदा ते खणायला लावलं जागा आणि त्याचनंतर पाटीमध्ये खोऱ्याने 5 वेळेस भरायला लावलं आणि ते भरलेली जी पाटी असते ते काय करायचं तर फेकायचं दुसरीकडे ती माती, असं सांगितलं त्याप्रमाणे ते सगळं केलं गेलं. त्याचबरोबर एकाच बाजूला नव्हतं तर चारी बाजूला करायचं होतं. मग चारी बाजूला ते सेम तसंच करायचं होतं. आतमध्ये कापूर लावून टाकायचं, त्यानंतर ते नारळ फोडायचं. ते नारळ घरी घेऊन जायचं नव्हतं, ते नारळ तिथंच ठेवायचं असं त्यांनी सांगितलं होतं. त्याप्रमाणेच आम्ही काय केलं तर ते नारळ फोडलं आणि त्याच ठिकाणी त्या जो खड्डा केला होता त्या खड्ड्याच्या जवळ ते नारळ ठेवलं. अशा प्रकारे चारी बाजूला 4 खड्डे केले. ह्यांनी पण काय केलं तर एका बाजूच्या खड्ड्यामधलं माती काढली, म्हणजे खड्डा त्यांनीच केला, माती काढली आणि ती माती फेकली. त्याच्यामध्ये परत नारळ बघा, नारळ फोडताना नारळ तसंच नाही फोडायचं, त्याला पाणी लावायचं, वरती हळदी कुंकू लावायचं आणि मग ते नारळ फोडायचं, असं ब्राह्मण सांगत होते. त्याप्रमाणेच आम्ही करत होतो. आमच्यामध्ये पूजा ही स्वामी करतात, परंतु आमच्या इथे स्वामी नसल्यामुळं आम्ही ब्राह्मणाकडून पूजा करतो. परंतु काय नाही, आपण स्वतः करायला गेल्यानंतर काय होतं तर आपल्याकडून काही गोष्टी चुकल्या जातात, म्हणून स्वामी नसला तरी काही हरकत नाही, ब्राह्मणाच्या साह्याने आपण ती पूजा करू शकतो. म्हणजे कसं होतं, ज्यावेळेस आपल्याकडून घरी करायचं त्यावेळेस आपल्याकडून विधिवत पूजा केली जात नाही आणि त्याचं समाधान कुठेतरी आपल्याला मिळत नाही, म्हणून स्वामी किंवा ब्राह्मणाकडून आपण पूजा करून घेतो. अशा प्रकारचे चारही बाजूचे 4 खड्डे करून झाले होते आणि सगळं त्यांनी सांगितल्याप्रमाणे लगेच शेवटी आम्ही काय केले तर उत्तर पूजा करायचं ठरवलं लगेच पूजा झाल्यानंतर. त्यानंतर आरती करून घेतली आणि आरती करून घेतल्यानंतर आपल्याला उत्तर पूजा करता येते म्हणून आरतीही झाली. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी त्यांनी काय केलं तर आम्हाला सगळ्यांना आरती दिली आणि आरती दिल्यानंतर जो काही प्रसाद असतो देवाला तो प्रसाद ठेवायचा होता. त्यानंतर जे काही पूजा झाल्यानंतर सगळ्यांच्या हातात फुलं दिली, फुलं वाहिली आणि जो प्रसाद मी नेला होता शिऱ्याचा, तो शिऱ्याचा प्रसाद ते ठेवायला दिला. ब्राह्मणाने आम्हाला तिथं चौकोन बनवायला सांगितलं आणि त्या चौकोनाच्या आतमध्ये तो प्रसाद ठेवायला लावला. त्याच्यामध्ये पहिल्या सुरू काय केलं तर पेढ्याचा प्रसाद ठेवला आणि त्यानंतर शिऱ्याचा प्रसाद ठेवला आणि पाणीही त्यांनी आम्हाला तिथे ओतायला सांगितलं, म्हणजे पाणीही विसर्जित करायचं असतं. त्यानंतर नारळ फोडायला लावलं. हे गणपती बाप्पासाठी नारळ फोडलं होतं आणि जे हे नारळ फोडलं होतं ते घरी घेऊन जा असं त्यांनी म्हटलं होतं, कारण हे देवासाठी फोडलेलं नारळ असतं, त्यामुळे ते घरी घेऊन जायला काही हरकत नाही असं त्यांनी सांगितलं. त्याप्रमाणे ते नारळ आम्ही घरी घेऊन आलो. त्याचप्रमाणे सगळी पूजा झाल्यानंतर त्यांनी ब्राह्मणाच्या पाया वगैरे पडले, प्रसाद दिला एकमेकांना आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी जो आळणी भात बनवला होता तो आळणी भात मी सगळीकडे फेकला. मला वाटत होतं ते पुरते की नाही, परंतु ते सगळी बरोबर पुरलं ते. आणि सगळ्या चारी बाजूने म्हणजे ज्या भागात बांधकाम करायचं त्या भागात चौकोनामध्ये ते सगळं भात फेकून दिला. अशा प्रकारे पूजा संपन्न झाली. त्यानंतर उत्तरपूजा केली. उत्तरपूजा करताना त्यांनी कलश हलवायला लावला आणि जे काही सगळं साहित्य होतं त्यांना घेऊन जायचं साहित्य असेल ते घेऊन गेले आणि उरलेलं साहित्य आम्ही घरी घेऊन आलो. त्यानंतर घरी आल्यानंतर मी लगेच महालक्ष्मीची पूजा मांडली, कारण गुरुवार असल्यामुळं दोन्ही पूजा तिथून करून आल्यानंतर लगेच गुरुवारची पूजा मांडली. आणि दिवसभरात काय होतं तर आपलं इकडे तिकडे जाणं होतं, कुठल्याही गोष्टीला स्पर्श होतो, त्यामुळं ते कुठेतरी आपल्याला हे होतं. म्हणून सकाळ सकाळी पूजा मांडून घेतलेलं बरं वाटतं. तिकडून आणलेलाच प्रसाद जो शिऱ्याचा होता तो शिऱ्याचा प्रसाद ठेवला, नंतर पंचामृतचा प्रसाद ठेवला महालक्ष्मीला आणि अशा प्रकारे पूजा मांडून घेतली. खरंच खूप छान वाटत होतं. म्हणजे जे भूमिपूजनाची पूजा होती ती पण छान झाली आणि घरी आल्यानंतर ही जी पूजा केली ती दोन्ही पूजा खूप छान झाल्या. जे बनवलेला स्वयंपाक होता म्हणजे देवाला प्रसाद दाखवला त्याचाच आणि मग नंतर मी स्वतःला जेवायला घेतला. असा हा माझा आजचा दिवस होता आणि खूप छान वाटलं आणि मनामध्ये कुठंतरी समाधान वाटत होतं, त्यामुळं मलाही खूप प्रसन्न वाटत होतं. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.